हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तर सकाळची माझी धावपळ चालू आहे. मिस्टरांचा डब्बा द्यायचा होता. सो आज आमच्या तिघांचा सुद्धा उपवासच होता, म्हणून आज काय फक्त खिचडी फ्राय करायची होती. तर खिचडीसाठी लागणारा साबुदाणा आणि बटाटा मी रात्रीच उकडून ठेवला होता आणि शाबूसुद्धा मी रात्रीच भिजवून ठेवला होता. तर बटाटा उकडून ठेवते मी, कारण बटाटा शाबूमध्ये आम्हाला खूप आवडतो आणि असाच बटाटा उकडल्यानंतर तो शाबूची टेस्ट आणखीन छान लागते. तर कोण कोण कट करूनसुद्धा टाकतं. तर छान असे हिरवी मिरचीचं मी वाटण केलं. फक्त हिरवी मिरची घेतलेली आहे, तेलामध्ये छान अशी परतली, त्याच्यामध्ये उकडून कट करून घेतलेला बटाटा टाकला, थोडंसं मीठ टाकून फ्राय केला बटाटा, 1-2 मिनटं वाफ काढली आणि नंतर भिजवलेला छान असा हा मोकळा करून शाबू टाकला. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकली आणि छान असं ते मिक्स करून घेतलं. एक 10 मिनटं छान असं मिक्स केलं आणि एक झाकण ठेवून वरतून एक 10 मिनटं वाफ काढून घेतली. एकदम छान शाबू होतो हा बनवून, एकदम सॉफ्ट आणि मी तेलातच बनवलेला आहे, तूप वगैरे काही नाही टाकलं. तर साखर मी याच्यासाठी टाकते की साखरेने शाबूची टेस्ट आणखीन वाढते आणि खूप छान लागते, ते आम्हाला आवडते असे. तर छान असा शाबू वगैरे परतून घेतला. एकीकडे शाबू परततोय तोपर्यंत मी दुसरीकडे चहासुद्धा ठेवला होता, कारण आज मिस्टरांनासुद्धा चहा पाहिजे होता, कारण उपवास होता म्हणून. सो मी एकीकडे चहा ठेवला आणि एकीकडे छान असा शाबू वगैरे परतून घेतला.
आणि मी
आमच्या तिघांचा पण एकत्र शाबू बनवला. तर जेव्हा मी खायला घेईल तेव्हा मी गरम करणारच होते, कारण गौरीलासुद्धा शाळेला सुट्टी होती आणि पूजाला खूप वेळ लागणार होता आणि तिने मध्येच मागितलं असतं तर खायला. मग मी काय करते, शाबू करून वगैरे घेतला आणि एका डिशमध्ये काढून ठेवते, जे की तिला हाताला येईल असं किचनवर ठेवते आणि तिला आधीच सांगून ठेवते पूजेला बसायच्या वेळेस की तू हे घे, कारण पूजा एकदा चालू झाली की उठता येत नाही म्हणून.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे महाशिवरात्री, तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही बघितलंच आता माझी खिचडी वगैरे करून झालेली आहे, चहा वगैरे सुद्धा करून झालेला आहे, टिफिन मी पॅक केला. मिस्टर गेल्याच्या नंतर मला बाकीची कामं आवरायची आहेत. बाकीची कामं म्हणजेच की देवपूजा, रांगोळी, उमरापूजन हे सर्व करायचं आहे. आणि आज आहे महाशिवरात्री, त्यानिमित्त मस्त असा रुद्र अभिषेक सुद्धा करणार आहे. सो तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे मी. तर जास्तीची बडबड न करता पटकन आपण पूजेला लागूया.
तर आजचा दिवस खूप खूप शुभ आहे म्हणून मी पहिल्यांदा तर हळदीचं लेपन करून घेतलं. मस्त अशी पांढऱ्या कलरमध्ये आज रांगोळी काढली आहे आणि पिवळ्या कलरमध्ये सुद्धा. सो उंबरा पूजन करून घेतलं, दोन्हीकडे दोन साईडला दिवे लावले आणि उंबरा इतका छान, मेन दरवाजा इतका सुंदर आणि प्रसन्न दिसत होता. देवपूजासुद्धा करून घेतली आणि नंतर अभिषेकाला लागणारी सगळी तयारी करून ठेवली होती. पूर्व तयारी असली की उठायला होत नाही आहे सारखं सारखं, म्हणून मी सगळं काढून घेतलं होतं. फुलं, बेल, पान, खरं तर हार वगैरे आणायचे होते, गजरे, पण मग रात्री मिस्टरांना जायला उशीर झाला, त्याच्यामुळं काही जास्त आणता येलं नाही, आणलं नाही. जेवढं भेटलं तेवढ्यातच मी सगळं करून घेणार आहे. असो अभिषेकाची सगळी तयारी, काय काय लागतं, जे नैवेद्यापासून ते वस्त्रपर्यंत फुलांपर्यंत सगळं मी आणून घेतलं होतं जवळ. आणि खूप छान अशी पूजा करायची होती मला. आणि हे कवड्याचे जे दिव्याचे आसन मी बनवले होते ते सुद्धा घेतले होते, पण हा जो दिवा घेतलेला आहे मी त्या दिव्यामध्ये मी आज धूप लावणार होते, सो तो पण मी घेतलेला आहे. आणि छान अशी सगळी मी पूर्वतयारी करून घेतली होती.
आणि इकडं मी
आणि पाटावरती पूजा मांडणार होती. सो आज मी पाट घेतलेला आहे. पाटाखाली छान असं स्वस्तिक काढून स्वस्तिकची सुद्धा पूजा करून घेतली. पाट ठेवला, त्याच्यावरती पहिल्या लाल वस्त्र अंतरले, कारण हा रुमाल चौकोनी आहे चौरंगाच्या मापाचा, सो त्याच्यामुळे. नंतर मी पांढरा रुमाल अंथरून घेतला, त्याच्यावर छोटा चौरंग ठेवला, चौरंगावर सुद्धा लाल आसन हातरलेलं आहे. तर आता रांगोळी काढायची होती, पण म्हणलं की रांगोळी पूजा करताना मोडेल म्हणून साईडला उगं थोडीशी काढलेली आहे, कारण तशी पूजा वगैरे करून असं म्हणतात. सो म्हणून मी थोडीशी रांगोळी काढून घेतलेली आहे पाटाच्या भोवती. आणि पहिली तर पूजा करताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, सो मी दिवा इकडं प्रज्वलित केलेला आहे. दिव्याची सुद्धा छान हळद कुंकू फूल वाहून पूजा करून घेतली, नमस्कार केला. आणि कोणती पण पूजाची सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांपासून करायची असती. तर छान असं एक तामण घेतलं, तामणात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे आणि मस्त असा गणपती बाप्पांना अभिषेक करून घेत आहे मी. पहिले तर आपल्याला 5 पळी साधं पाणी टाकायचं असतं, नंतर आपण पंचामृत केलेलं त्याने अभिषेक घालायचा असतो असं, आणि नंतर आपल्याला 5 चमचे परत पाणी घालायचं असतं, असं 5-5 वेळा करायचं. आणि छान अशी आपली गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि खाऊच्या पानावर किंवा तांदळावरती मूर्ती स्वच्छ ठेवून घ्यायची. माझ्याकडे काही नागवेलीची पानं नव्हती म्हणून मी स्वच्छ मूर्ती पुसली आणि तांदळावरती ठेवून छान असा अष्टगंध लावून वस्त्र वाहून फूल वाहून पूजा करून घेतली आणि बाप्पाला नमस्कार केला. तर ही पूजा आजची निर्विघ्नपणे पार होऊ दे आणि व्यवस्थित सगळं नीटनेटकं होऊ दे असं म्हणून छान अशी पूजा करून घेतली मी गणपती बाप्पांची. आणि नैवेद्य गुळ साखर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा होता, पण चुकून मी इथं ठेवायची विसरून गेलेले आहे. ते व्हिडिओच्या गडबडीमध्ये माझं पूजेमध्ये काही ना काहीतरी असं चुका होतात, असू दे, गणपती बाप्पांनी मला सांभाळून घेतलं असेलच. सो आता करायचं आहे आपल्याला शिवपिंडीवर सुद्धा सेम तसाच अभिषेक करायचा आहे. माझ्याकडे ती नाही, छोटीशी शिवपिंड आहे, एवढीच असावी म्हणतात असं, सो म्हणून इथं मी तेवढीच घेतलेली आहे, छोटीशीच आहे. आणि सेम तेच तामण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. पहिलं मी साध्या पाण्याने अभिषेक करून घेतला, नंतर पंचामृताने, असं सेम 5-5 वेळा करून घेतलेला आहे मी अभिषेक. आणि नंतर साध्या पाण्याने अभिषेक करून मी केशरयुक्त अष्टगंध आहे माझ्याकडं, सो त्यांनीसुद्धा मी आज महादेवाच्या पिंडीवरती छान असा अभिषेक केलेला आहे. खरं तर आज ऊसाचा रस आणि बऱ्याचशा गोष्टींनी अभिषेक करतात, पण मला उशीर झाल्यामुळं रात्री ते ऊसाचं रसाचं ते बंद झालं होतं, सो मग ते काही मला भेटलं नाही. जाऊ दे म्हटलं, जे असेल त्याच्यातच समाधानी, मग नंतर कधीतरी मी घालेलच. सो पण आजचा दिवस खूपच महत्त्वाचा होता, पण मला नाही मिळालं असो.
तर मी केशरयुक्त अष्टगंधाने सुद्धा अभिषेक करून घेतला, नंतर जल अभिषेक करून घेतला आणि मूर्ती स्वच्छ अशी ती शिवपिंड अशी स्वच्छ धुवून घेतली आणि स्वच्छ पुसून परत तेच तामण घेतलेलं आहे आणि छान असं मी अभिषेकाला सुरुवात केली. वरती अशी गळती ठेवलेली आहे बघा आणि त्या गळतीमध्ये ते तांबल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे ना 2 रुद्राक्षसुद्धा आहेत. सो ते रुद्राक्षसुद्धा घेतले जेणेकरून त्यांचासुद्धा अभिषेक होईल म्हणून मी घेतलेलं आहेत रुद्राक्ष. आणि हे रुद्राक्ष मला आमच्या इथल्या महादेवाच्या मंदिरातच भेटलेले आहेत. तर आता सुरू होतो आपला अभिषेक. म्हणजे ते म्हणजे की पहिले तर आपल्याला स्वामी स्तवनपासून घ्यायचं असतं. स्वामी स्तवन वाचून घेतलं, नंतर मी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घेतली, नंतर अथर्वशीर्षपासून सुरुवात केली. ते मी पुढचं वाचन काही तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं. माझा पूर्ण अभिषेक करून झाला. मी सगळी पाण्याची मोठी तवली, मोठं ताट, पळी घेऊन बसले होते, कारण पळीनं त्यातलं पाणी काढता यावं असं अशी सगळी तयारी करून ठेवायची. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नाही कारण माझी पूजा तिथं मांडते, तिथली जागा खूपच म्हणजे छोटीशी आहे. सो त्याच्यामुळं हे केलं नाही मी. तर आता एक दुसरं तामण घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मी छोटीशी वाटी आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी तांदूळ भरून त्याच्यावरती शिवपिंडीला स्थापन केलेलं आहे. तिथंच 2 रुद्राक्ष ठेवलेले आहेत. छान असता अष्टगंध लावून घेते. खरं तर पहिलं तर भस्म लावायचा असतो, पण माझ्याकडे भस्म होता पण मला तो सापडलाच नाही. खूप शोधला पण नाही सापडला. आणि रात्री जर मला माहीत असतं हे भस्म सापडणार नाही तर मी काल दुसरा नवीन आणला असता, पण माझा नाही मिळाला. सो मी पहिलं मग अष्टगंध लावून घेते आणि माझ्याकडं रुद्राक्षाची माळसुद्धा आहे. सो मी ती रुद्राक्षाची माळ वगैरे सर्व पूजा छान अशी करून घेतली. तर मी छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि आता करायचं आहे आपल्याला महादेवांची 108 नावं घेऊन बेलपत्र व्हायचं आहे. तर बेलपत्र मला काय 108 मिळाली नाही ती, म्हणून मी खरं सांगते एकच बेलपत्र छान होतं, व्यवस्थित होतं. सो एक बेलपत्र वाहिलं, त्यातली एक दोनच पानं छान निघाली, बाकीची सगळी तुटकी फुटकी होती. सो मी एकाच पानाने 108 नावं बोलून एकच पान वाहिलेलं आहे, तेच तेच. तर ते पण छान अशी मी पूजा करून घेतली. खूप भारी वाटलं, खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये हे.
तर छान अशा पद्धतीनं आपली पूजा संपन्न झालेली आहे आणि ड्रायफ्रूटचाच नैवेद्य मी दाखवलेला आहे. माझ्याकडं फळ वगैरे होतं, पण ते फळ लक्षात नाही माझ्या, तर ड्रायफ्रूट घेतले होते, टासो तेच ठेवलेले आहेत. आणि खिचडी तर मिस्टरांनी सकाळी बनवली होती, पण ते मिस्टरांना डब्याला दिल्यामुळं मी ते काही नाही दाखवले. आता जेव्हा संध्याकाळी मी करेल तेव्हा दाखवेन. तर छान अशी आपली पूजा संपन्न झालेली आहे. आणि आज महाराजांना मी खाली नव्हतं घेतलं, तिथं मंदिरातच ठेवलं होतं. सो तिथलीसुद्धा देवपूजा खूप छान झाली होती. तर आपलं देवघरसुद्धा खूप खूप सुंदर दिसत आहे आणि खूप छान पूजा झाली होती आजची. सकाळीसुद्धा मी आरती केलीच होती, पण संध्याकाळी मिस्टरांकडून सुद्धा मला आरती करायची इच्छा होती. सो मिस्टरांना म्हणलं तुम्ही आता आरती घ्या. सो त्यांना आरती करायला लावली मी. आणि हे शिवलिंग मी काढलं होतं. माझं जे घरातलं देवघर आहे ते ईशान्य कोपऱ्यात आहे आणि ईशान्य कोपऱ्यात देवघर असलं की उत्तरेकडे जे महादेवाच्या पिंडीचं तोंड येतं, सो तिकडंच करून ठेवलेलं होतं. आणि रांगोळीसुद्धा मी तशाच पद्धतीनं काढली होती. तर आजची देवपूजा खरंच खूप खूप भारी झाली होती आणि आजची सेवा पण छान झाली. खूप भारी वाटत होतं घरामध्ये, अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि या अखंड दिव्यामध्ये मी आज धूप ठेवलेला आहे, तो ते पण सुद्धा खूप छान वाटतं. आणि शिवलीला ग्रंथातला 11वा अध्यायसुद्धा वाचून घेतला होता मी, पण तो सगळंच व्हिडिओमध्ये दाखवायचं बसायचं म्हणलं ना, व्हिडिओ खूपच मोठा झाला असता, म्हणून तो काय मी शेअर केलेला नाही आहे. सो फक्त मी 11वाच अध्याय वाचलेला आहे, पूर्ण ग्रंथ नाही. तर अशी सागर संगीत आपली छान अशी पूजा संपन्न झालेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.